नमस्कार मित्रांनो, आज मी आहे हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा पोळ्याचा तुम्हाला लाईव्ह बाजार भाव दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना फॉलो करा, इन्स्टा पेजला देखील फॉलो करा मात्र विसरू नका. पाहत आहे मित्रांनो, आजचा पोळ्याचा बाजार कसा भरलेला आहे. जो संपूर्ण जो व्हिडिओ आहे मित्रांनो, तो आज संध्याकाळी आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पडणार आहे, Ajit Chakre DairyFarm. संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो. आज संध्याकाळी यूट्यूबवरती व्हिडिओ संपूर्ण पडणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी बाजाराची झलक दाखवत आहेत आपण, जेणेकरून तुम्हाला पटकीन येऊन खरेदी करता येईल बाजारामध्ये आणि तुम्ही येऊन डायरेक्ट इथं खरेदी करू शकता. पोळ्याचा बाजार एकदम मोठा भरलेला आहे. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीत बैल जोड्या आलेल्या आहेत. पाहताय मित्रांनो, असा हे पूर्ण पोळ्याचा बाजार भरलेला आहे. आणि पण तुम्हाला आणखीन भरपूर माल दाखवतो. शेतकऱ्याचे देखील भरपूर प्रमाणामध्ये बैल विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. तुम्ही नक्कीच इथे येऊन आवर्जून खरेदी करू शकता. ढाकला ढाकला
बघून जरा यांना उद्योग.
हो ना, चालू आहे ना. पाहताय मित्रांनो पोळ्यांचा बाजार आणि आज बाजारामध्ये असा माल आलेला आहे संपूर्ण. तुम्ही लवकरात लवकर बाजारामध्ये येऊन हिरापूरच्या खरेदी करू शकता. हे बघा, हे माल पूर्ण आलेला आहे आज बाजारामध्ये. पाहताय मित्रांनो, आणखीन तुम्हाला बाजार दाखवतो. पाहताय असा बाजार भरलेला आहे सध्या. लवकर या व खरेदी करा. पोळ्यासाठी चांगला बाजार भरलेला आहे आज. थोडं वातावरण पावसाचं आहे, परंतु माल भरपूर आलेला आहे आणि येणंच चालू आहे आणखीन बाजार, कारण की इतका फुल भरलेला नाही सध्या. 9, 9:30 झालेले आहेत, त्याच्यामुळे आणखीन बाजार गच्च नाही एवढा, माल येणं चालूच आहे. पाहताय असा पूर्ण बाजार भरलेला आहे. खरेदी करण्यासाठी नक्कीच तुम्ही बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. बघा, असे छान छान वासरं आलेले आहेत मस्तपैकी क्वालिटीचे आहे. बघा पलीकडचे वासरं तर बघा, एक शिक्का आहे इथं. आणि वस्तू बघा, स्पेशल वस्तू आहे आजची बाजारातली. बाज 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 सोडू नका. पाहता ही वस्तू कशी आहे बाजारामध्ये आलेली. आदत आहे. काय किंमत आहे त्याची?
51,000 रुपये.
51,000. तर मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे सध्या. तुम्ही लगेच येऊन इथं अर्जंट खरेदी करू शकता.
नंबर घ्या साहेब आपला.
हा, सांगा सांगा सांगा.
90 49 50 27 19 19 आहे बघा शेवट.
ठीक आहे. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती तुम्ही लगेच कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. पाहताय असा पूर्णपणे मोठा छोटा संपूर्ण माल आलेला आहे. आवर्जून तुम्ही बाजारामध्ये येऊन आज त्याच्यामुळेच लाईव्ह व्हिडिओ चालू केलेला आहे आपण, की लगेच येऊन लाईव्ह मध्ये तुम्ही बैल बाजारामध्ये जे आलेले आहेत ते बघूनच लगेच लगेच खरेदी करू शकता. हे पहा, असा पूर्ण माल आलेला आहे बाजारामध्ये. पोळ्याचा विशेष बाजार भरलेला आहे मोठा आणि तुम्ही लगेच येऊन इथे खरेदी करू शकता. पाहत आहे. राम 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 राम. तर पाहता ह्यो असा माल आलेला आहे पूर्ण मित्रांनो. आलो भाऊ आपण, असा माल आलेला आहे. हे पहा, हे पोळ्याचा सजावटीचं सामान इकडं जोरामध्ये चालू आहे एकदम, पोळ्याचं साहित्य वगैरे. मग काय म्हणता? राम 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 राम. हो का, इकडे बैलाच्या शिंगात वगैरे पायात वगैरे जे टाकते ते चालू आहे. इकडे कलर पेटी आणि पूर्णपणे मित्रांनो एकदम पोळ्याचा विशेष भाग होणार आहे आजचा देखील. त्याच्यामुळे युट्यूब चॅनलला जाऊन नक्कीच तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आणखीनही तर आपल्या युट्यूब चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून घ्या. Ajit Chakre dairy farm लगेच जाऊन सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आज संध्याकाळी संपूर्ण बाजाराचा शूट आहे तो आपल्या युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. असे वासरं पण खूप प्रमाणात येणं चालू आहे बाजारामध्ये. आणि आजचा पोळ्याचा मित्रांनो विशेष भाग आहे, त्यामुळं आज जास्त पोळ्याचं सामान जास्त बाजारामध्ये आलेलं आहे. पहा, काढायचं काढायचं. ओके, जेवणाचा बी काढू का? बरं. ते पहा, पूर्ण आज मित्रांनो जे आहे ते सजावटीचं सामान आहे बाजारामध्ये. पहा पूर्णपणे पूर्ण आज संपूर्ण जो बाजार आहे तो जास्त करून पोळ्याच्या सजावटीचं सामानचा बाजार जास्त भरलेला आहे. तुम्ही मित्रांनो खरंच तुम्हाला जर आपलं कार्य आवडत असेल, तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो आणि चॅनलला नक्कीच जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.
सबस्क्राईब करा व पेजवर पाहत असताना पेजला फॉलो देखील कराय मात्र विसरू नका. हे पहा मित्रांनो, असा छानपैकी असा बाजार कधी नसतो मित्रांनो हिरापूरमध्ये. एक दोन दुकानं ते पलीकडचे आपण जे टाकलेले ते तेवढेच भरले असतात. हे पहा खरेदी चालू आहे यांची. काय काय खरेदी केली रे? काय काय खरेदी केली?
हा टाकले टाकले
बैलाचं साहित्य. बर बर बर.
हे आता टाकले मोबाईल हँग करत होता म्हणून टाइम लागला.
तर हे पहा इकडे गुलाल वगैरे जे आहेत, कलर वगैरे हे आलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण जास्त करून साहित्य जे आहे ते आता पोळ्याचंच आहे. पाहताय हे पहा पूर्णपणे हे पहा मोरक्या कसल्या भारी आल्यात घुंगराच्या मोरक्यात मित्रांनो.
मोरक्या बघा
एकदम क्वालिटीच्या घुंगराच्या मोरक्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. कधीच येत नाहीत आपल्या बाजारामध्ये अशा घुंगराच्या मोरक्या. अ पाहुणा काय किमतीचे आहेत हो या सरासरी?
650 रुपये जोडी.
650 रुपये जोडी आहे मित्रांनो. तर तुम्हाला खरेदी करायची असेल नक्कीच तुम्ही बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. माझा हात गळून येईल मित्रांनो, मला सवय नाही जास्त असा व्हिडिओ करायची, कारण की मी असा म्हणजे काय म्हणते त्याला ह्याचा व्हिडिओ कधी करत नाही असा फ्रंट पेज. मी जास्त व्हिडिओ बॅक कॅमेऱ्यानेच असतात आपले, कारण की निवांत माझा स्वतःचा व्हिडिओ कधीच नाही जास्त काढत मी बाजारामध्ये. जय हरी जय हरी. काय खरेदी काय बैल पोळ्याची?
हो
बर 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 बर. तर पाहता मित्रांनो अशा पद्धतीमध्ये शेतकरी जे आहेत ते भरपूर प्रमाणामध्ये खरेदीसाठी आलेले आहेत आज.
पुढे शकट्याचे शकटा
शेपट्याचे शेपटा हा ना हा ना माहिती आहे ना मला, आलतो मी तुमच्याकडे वासरं खरेदी केली त्या टायमाला.
तिकडे नाही आमच्या लवची
हा लवचे वासरं खरेदी केली ना काळे मोरे. तर मित्रांनो सध्या कस काय काय वाटतंय बरं बैल पोळा आज आलाय म्हणजे विशेष आनंद आहे.
आनंद आहे, आनंद आहे. पाऊस ते झाल्यामुळं लय भरपूर झाला,
पाऊस चांगला झाला का? भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे तुम्ही आनंदी आहेत समजा.
आनंदी आणि शक्त्यावर खरेदी करायला त्याच्यामुळे,
तर उपयोग नव्हता म्हणजे इकडे यायचा.
नाही तर उपयोग नव्हता इकडे, पाऊस नसता तर.
पाऊस नसता तर विशेष काय वाटत नाही समजा पोळा कराय पण.
हो हो
तर पाहताय मित्रांनो अशा पद्धतीमध्ये शेतकऱ्याचा आनंद आहे की भरपूर प्रमाणामध्ये पाऊस झाला तरीही शेतकरी आनंदी होतो, कारण की पिकाला पाहिजे असं पाणी भेटलं तरच ते पीक जगणार आहे, तरच ते मोठं होणार आहे, तरच त्याच्यापासून 2 रुपये उत्पन्न होणार आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकरी हा आनंदी होत असतो. बरं येऊ का? तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो आनंद असतो. छोट्या छोट्या गोष्टीत देखील शेतकरी जो आहे तो आपला आनंद सापडत असतो.
मोठले होते किती ते इथे बुळबुळ गाडले.
शेतकऱ्याला एकदम छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात मित्रांनो त्यातच आनंद शोधायची जास्त करून ही असते. आणि एकदम छोट्या छोट्या गोष्टीमध्ये शेतकरी आपला आनंद जो आहे तो हमेशा सापडत असतो.
आज बैल पोळ्या मुळे इतके इतके म्हणजे इतके दुकानं भरलेले आहेत मित्रांनो की विचारू नका. बैल लय मस्त आलेले आहेत, शेतकऱ्याचे बैल आहेत.
दमानी म्हणलं खाऊन.
पाहताय तुम्ही असा पूर्ण. नमस्कार,
नमस्कार नमस्कार नमस्कार.
क्या बोलते ये लिए क्या दुकान के रेट क्या आहे? असं आहे का? घेतले घेतले. नंबर सांगा फक्त तुमचा.
9607239712.
ओके सर, सगळं सामान मिळेल बैल पोळ्याचं.
भैया तांबोळी. हा, बैल बोलायचा कपिलाचा सामान पूर्ण योग्य भावात मिळेल.
आणि समजा आज ह्यो बाजार झाला, पुन्हा कोणता नेक्स्ट बाजार कोणता आहे तुमचा?
गेवरा हिरा.
कधी आहे गेवराई? बुधवारी. मंगळवार, बुधवार. गुरुवारी कोणता आहे?
गुरुवारी शहागडे.
गुरुवारी शहागडला, शुक्रवारी.
गोळी गोंडरी.
अच्छा, म्हणजे दोन चार बाजार कंटिन्यू करतात मित्रांनो. यांचा नंबर दिलेला आहे तुम्हाला, इनडायरेक्ट यांना कॉल करा व बैल पोळ्याविषयी जर काही खरेदी करायची असेल तर डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. चला आऊ घ्या.
पुन्हा कसं आहे तुम्हाला माहिती
येतो गोरे पाटील वापस.
हा काय घ्या ना
घेतलेत ना, आलो ना वापस जरा. एक लाईव्ह चालू थोडं घेतले. काय सांगितले गोरे सांग?
त्याचे का दिले ते 66,000ला 85 81 सांगत होतो, दोस्ताला दिले आपल्या 66ला दोस्त आपले.
हा, 66ला दिले, 66,000 रुपयाला दिले. आणि तू पलीकडचे ते काय सांगितले?
हा पलीकडेचे फक्त 45,000 सांगणार, दोन्हीचे 45.
45. दोन्हीचे 45.
पोळ्यासाठी ऑफर आहे फक्त आपल्याला.
पोळ्यासाठी ऑफर आहे.
हा
पोळ्याची फायनल कसे होते?
फायनल देऊ एक 40च्या आसपास देऊ कमी जास्त करून.
40च्या आसपास.
हा हा हे जे 26,000 सांगाल
ठीक आहे. आणि हे जे सुट्टा आहे 26,000 सांगाय फक्त. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, इनडायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना डायरेक्ट खरेदी करू शकता. आज बाजारामध्ये आहे आणि लाईव्ह व्हिडिओ, त्या
ह्यांना दिले ते लांबून आले
लाईव्ह व्हिडिओ जो आहे तो आपण त्याच्यामुळेच चालू केलेला आहे, जेणेकरून
शेतकऱ्याला दिले पोळ्यासाठी, लय लांबून आले, आपल्या नावाखाली आले ते, ह्यांना दिले.
कुठं तुम्ही पाहुणा?
सांगा नाव पूर्ण सांगा ना नाव घेऊ.
दासखेडचे, पाटोदा तालुका आहे, मला माहिती ना.
हा हा ह्यांना दिले ते दोस्त आपल्या घरी आलेले.
पाटोदा तालुका आहे, जिल्हा बीड आहे त्यांचा. अच्छा अच्छा,
बैल मागत एक कमी दोन कमी 70ला वासर, आदत वासर आहेत, गाडी बिडीला पक्के चालू.
पक्के चालू.
हा फक्त आता हे मोबाईलवरच दिले ते, ते म्हणले आल्या पैसे देतो मी.
अच्छा, त्याच्यामुळं हे अच्छा, पण द्यायचे नाही, पोळ्यासाठी घ्यायचे.
हा इथं पण मागत आहेत त्यांना, पण हे म्हणले आपल्याला पोळ्यासाठी घ्यायचे, त्यामुळे ह्यांना आपल्या विश्वासावर लांबून आलेत म्हणून दिले आपण.
ठीक आहे, तर चालतंय मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही इथे येऊन कुणाचा हा आहे ना सांगा.
9011509748, विठ्ठल गोरे पाटील, दगडी शहाजनपूर, तालुका जिल्हा बीड.
ओके, तर पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीत हिरापूरचा बाजार जो आहे तो पूर्ण भरलेला आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल, तुम्हाला दिलेल्या व्हिडिओमध्ये काही जणांचे नंबर टाकलेत, काही जणांचे टाकले नाही. कारण की काय छोटा जो रील असतो किंवा छोटा जो व्हिडिओ असतो त्याच्यामध्ये नंबर घेणं किंवा संपूर्ण माहिती घेणं अशक्य गोष्ट असते मित्रांनो. त्याच्यामुळं ती घेता येत नाही आपल्याला, इतकं संपूर्ण जी माहिती ती घेता येत नसल्यामुळं आपण काय मोठ्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहेत. पाहुणा काय सांगितले यांचे?
1.25.
दाताला 6-7. कोणत्या गावचे?
बऱ्हाणपूर.
1.25 सांगाय, द्यायला किती? शेतकरी आहेत का व्यापारी? शेतकरीच आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर असला सांगा.
9764
9764 172026 172026. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा त्यांना. गोरे चांगले आहेत, एक शिक्का जोड आहे. हे पहा बैल पोळ्याचं साहित्य. हा कसं आहे, नाद करते काय? कसं आहे बैल पोळ्याचा आज साज बघा मित्रांनो. नुसत्या बैल पोळ्याच्या आज दुकानं जास्त आहे. हे पहा, पूर्ण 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 संपूर्ण जे आहे बैल पोळ्याचेच आज दुकान आहे.
गाडी केसी नंबर सांगतो.
बस
थांबा थांबा, 5 मिनिटं थांबा.
पाहत आहे आणि इकडं महाराज
नाही नाही 53 रुपये म्हणजे
महाराज राम राम. कस काय राहिलं, कस काय नाही? आज महाराजांनी दुकान वाढविलं.
होय
महाराज, आज तर दुकान वाढविलं महाराज तुम्ही. बर कस काय कोण बेन कोणा बिना कस काय म्हणलं कॉन्टॅक्ट
पोळा काय स्थिर आहे पोळा.
स्थिर आहे जरा. खरेदी झाली नाही का? काही व्हिडिओ टाकले होते आपण ते कोणा बिना?
येतील आता फोन.
अच्छा, तर पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीत जे आहे ते चालू आहे पोळ्याची खरेदी. आणि पोळा जो आहे तो अतिशय आमच्याकडे म्हणजे आमच्या भागामध्ये संपूर्ण पाऊस झालेला आहे चांगला, त्याच्यामुळे पोळा अतिशय चांगला होणार आहे. तुमचाही पोळा चांगला हो, तुम्हाला आजच माझ्याकडून पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर पाहताय, चला भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओ एखाद्यामध्ये. चला धन्यवाद.